एक खूप सुंदर दोन ओळी आहेत. ले दे के एक नजर ही तो है हमारे पास, ले दे के एक नजर ही तो है हमारे पास, तो फिर क्यों देखे दुनिया को किसी और की नजर से. का आपण कोणाच्या तरी नजरेतनं जगाकडे बघायचं? आपल्याकडे एक नजर तर दिलेली आहे भगवंतानं, आपल्या आपल्या नजरेतनं थोडंसं जगाकडे बघूयात. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत, ते आपल्यातलं वेगळेपण शोधूयात. आणि माझा दावा आहे, इथं बसलेले जे जे पॅरेंट्स आहेत, माझा आपल्या सगळ्यांना दावा आहे, आपण जसं सांगू तसं येणारी पिढी वागणार नाही, आपण जसं वागू तसं येणारी पिढी वागणार आहे. सांगण्यातनं किती आदर्श निर्माण होतील मला माहीत नाही, पण आपल्याला आपल्या वागण्यातनंच आपले आदर्श निर्माण करावे लागतील. जगणं सुंदर करावं याच्यासाठी हे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स आहे असं सांगून चालणार नाही, त्यांना नाहीच जगणं सुंदर होणार. पण आपल्या जगण्यातनं आपल्याला असे काही आदर्श निर्माण करावे लागतील की येणाऱ्या पिढीला हेवा वाटावा की अरे च्या, हे असलं जगावं लागतंय. हेवा वाटला पाहिजे आपल्या जगण्याचा, आपल्याकडे पाहून आपल्या जगण्याचा येणाऱ्या पिढीला हेवा वाटावा असं जगता आलं पाहिजे. मला वाटतं असे आदर्श आपल्या वागण्यातनं निर्माण करता येतील का? बापानं पोराला सांगायचं व्यसन करू नये, खूप चांगलं सूत्र आहे, व्यसन करू नये सांगितलं पाहिजे, पण तसं वागताही आलं पाहिजे. पोराला सांगायचं व्यसन करू नये आणि घरात असा सुविचार लिहून ठेवायचा, व्यसन करू नये. आणि संध्याकाळी बापच पोराला सांगते, जा जरा गॅसवर सिगरेट पेटून आण. पोरग असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आलंय. बाप कानातनं धूर काढतो, हे सगळ्या शाळेत सांगतं, जादूगार बाप आहे, कानातनं धूर काढतो. तुम्ही काय पेरायचं ठरवलंय? तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे. आणि म्हणून जगण्याचे कुठले सूत्र सांगण्यापेक्षा ते जगणं, आदर्शवत जगणं आपल्याला जगता येईल का? मी माझ्या वडिलांना विचारलं होतं, जगणं कशानं सुंदर होतं? ते म्हटले, असलं कोणतं कॉस्मेटिक प्रोडक्ट नाही जे तुमचं जगणं सुंदर करेल, अशा कोणत्या टॅबलेट्स बाजारामध्ये नाहीत की ज्यानं तुमचं जगणं सुंदर होऊन जाईल. म्हटलं मग जगणं कशानं सुंदर होईल? ते म्हटलं एक काम कर, वयाच्या 36-37 वर्षापर्यंत ज्या ज्या लोकांनी तुला मदत केली आहे ना त्याची तू एक यादी कर. मी एक 100-150 लोकांची यादी केली आणि वडिलांच्या हातात दिली. म्हटलं या लोकांनी मला आजपर्यंत माझ्या जगण्यात मदत केलेली आहे. ते म्हटले अरे वा, ती नावं तुला आठवतात ज्यांनी तुला मदत केली आहे? नाहीतर हल्ली मदत केलेली माणसं नंतर आठवत नाहीत. छान म्हटले, तुला ती नावं किमान आठवतात तरी. 100-150 लोकांची यादी दिली ज्यांनी मला आजपर्यंत मदत केली होती. मग त्यांनी मला सांगितलं की आता दुसरी यादी कर. म्हटलं ती कोणती? तू किती लोकांना मदत केली आहे त्याची एक यादी कर म्हटलं. आणि मी शोधून शोधून नावं आठवत होतो, मी किती लोकांना मदत करू शकलो, मला नावं आठवत नव्हती. मी 5-6 जणांची यादी केली आणि म्हटलं या लोकांना मी आजपर्यंत मदत केली आहे, 5-6 नावं माझ्याकडे आहेत. वडिलांनी सांगितलं जगणं सुंदर करण्याचा फॉर्म्युला सांगू? म्हटलं हो. म्हटले ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, त्या दिवशी जगणं आपोआप सुंदर होऊन जाईल.
त्यासाठी तू वेगळे प्रयत्न करायची गरज नाही. इतरांचं जगणं सुंदर व्हावं, कुणासाठी तरी आपण धावून जावं, कुणाच्या तरी मदतीसाठी आपले पाय धावावेत, कुणाच्या तरी मदतीसाठी आपले हात सरसरावेत, कुणाचं तरी दुःख पाहून आपण व्याकुळ व्हावं, कुणाच्या तरी दुःखानं आपले डोळे पाणावेत. ते माणूस पण आपल्यामध्ये शिल्लक आहे का? आणि ते जर नसेल तर आपण यंत्रवत होत आहोत असं म्हणायला वाव आहे. आपण यंत्र नाही होत, आपण माणसं आहोत. आणि ते माणूस पण कुठपर्यंत जिवंत आहे माहित आहे? तोपर्यंत की जोपर्यंत आपल्याला कुणासाठी तरी धावावंसं वाटतं, कुणासाठी तरी मदत करावीशी वाटते. ती देण्याची दानत आपल्या हातामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून सांगण्यातून आदर्श निर्माण करण्यापेक्षा आपल्याला आपल्या वागण्यातून आदर्श निर्माण करता येतील का, मला वाटतं याचा विचार करावा. मी एक छोटं उदाहरण सांगेल तुम्हाला. एक मुलगा होता, भारतातनं परदेशामध्ये गेला, त्याची सगळी फॅमिली तिथे शिफ्ट झाली. आणि तिथे शिफ्ट झाल्यानंतर तो जेव्हा स्कूलला जायला लागला, शाळेत गेल्यानंतर हा एकटाच काळा सावळा होता आणि बाकीची सगळी गोरी गुमटी पोरं होती. आणि ती सगळी मुलं त्याला चिडवायला लागली, ब्राऊन ब्राऊन म्हणून हाक मारायला लागली. याला वाईट वाटायचं की मी आलोय आणि ही सगळी गोरी गोमटी पोरं, यांच्यात एकटाच मी काळा सावळा आहे आणि ही मला ब्राऊन ब्राऊन म्हणून चिडवतायत. त्यांना आईला सांगितलं मी शाळेतच जाणार नाही उद्यापासून, ही सगळी मुलं मला चिडवतात. आई म्हटली कशी चिडवतायत बघते मी, चल मी येते तुझ्यासोबत स्कूलला. त्या दिवशी आई त्याच्यासोबत शाळेत जाते आणि त्यांच्या टीचरला सांगते की ती 2-4 मुलं त्याला रोज चिडवतात, तुम्ही त्यांना बोला, त्यांना इथे बोलवा आणि माझ्यासमोर त्यांना सक्त ताकीद द्या की परत असं चिडवलं जाणार नाही. आपल्यापैकी जर कुणी शिक्षक असतं तर आपणही हेच केलं असतं, त्या 4 पोरांना बोलवलं असतं आणि त्यांना सांगितलं असतं परत जर चिडवलं ना तर बघा. हेच असतं ना आपलं, परत जर असा वागला तर बघ. हे आपलं शेवटचं अस्त्र असतं, नंतर माझ्याशी गाठ आहे. पाहुणे आल्यानंतर तर आपल्याला कुठून स्फुरण येतं माहीत नाही. पाहुण्यांच्या देखत आपण पोरांना इतकं रागवत असतो. अजिबात असलं करू नका. पाहुणे आले ना पोरांना रागवायचं नाही. ते कितीही बावळट असलं तर पाहुण्याच्या पुढं म्हणायचं आमचा दादा इतका हुशार आहे ना, दादा पाहुण्याच्याच पुढं पुस्तक घेऊन बसतंय का नाही बघा. आणि तुम्ही पाहुण्याच्या पुढं म्हणून बघा दादा बावळट आहे, दादा बाहेर जातंय, पाहुण्याच्या बुटात पाणी ओततंय, लेसला लेस बांधतंय, तुमची इज्जत घालवायची एकही संधी दादा सोडत नाही. कौतुक हे चार चौघात करायचं असतं आणि चुका ह्या कानात सांगायच्या असतात. आईनं सांगितलं टीचरला त्या 4 जणांना बोलवा आणि माझ्या समोर सक्त ताकीद द्या. त्या शिक्षिकेनं सांगितलं की आई तुम्ही जा, ही मुलं परत त्याला नाही चिडवणार याची मी काळजी घेईल, पण तुम्ही जा, आत्ता मी काय त्यांना बोलत नाही. उन्हाळ्याचेच दिवस होते. दुसऱ्याच दिवशी शिक्षिकेनं एक प्लॅन केला आणि सगळ्या मुलांना सांगितलं की ऊन आहे बाहेर, सगळ्यांनी आपले शर्ट काढायचे आणि 2 तास उन्हात खेळायला जायचं.
ही पहिलीच गंमत अशी, कधीच याच्या अगोदर शर्ट काढून बाहेर खेळायला जा असं मुलांना कुणी सांगितलेलं नव्हतं. पण त्या सगळ्या मुलांना शर्ट काढून उन्हात जाऊन खेळायला सांगितलं. 2 तास पोरं खेळली. 2 तासानंतर जेव्हा वर्गात आली त्यावेळेस सगळ्या मुलांच्या अंगाची लाई लाई झाली होती. ही गोरी गुमटी पोरं सगळी लाल लाल झाली होती आणि सगळे अस्वस्थ होते, चिडचिड करायला लागले. कुणाचे डोळे लाल, कुणाचे गाल लाल, कुणाची पाठ लाल. आणि कितीतरी मुलं चिडचिड करत मॅडमकडे गेले आणि म्हटले, तुम्ही काय आम्हाला शर्ट काढून खेळायला लावलंय, आमची पाठ लाल झाली, अंगाची लाई लाई होती. आणि त्यावेळेस हे काळं सावळं पोरगं ते मात्र छान होतं, ते अजिबात अस्वस्थ नव्हतं. आणि त्यावेळेस मग मॅडमनी त्या सगळ्या मुलांना बसवलं आणि सांगितलं, बाबांनो मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, हा जो मुलगा आला आहे तो अशा प्रकारच्या प्रदेशातनं आलाय की जिथे ऊन जास्त असतं तुलनेने आपल्यापेक्षा. त्या उन्हातून त्यांनी वाचता यावं म्हणून त्याची त्वचा ही अशी आहे. भगवंतानं त्याला दिलेला हा रंग, त्याची ही त्वचा ही त्याच्यासाठी वरदान आहे. त्याच्यासाठी हे वरदान आहे म्हटल्यानंतर ती सगळी गोरी गुमटी पोरं आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहायला लागली. आणि आतापर्यंत त्याला चिडवणारी पोरं कुतूहलानं त्याच्याकडे पाहतात. असं बघितल्याबरोबर ह्या पोराची मान अशी उंचावली की अरे आपण काहीतरी वेगळे आहोत, आपल्याला काहीतरी भगवंतानं वरदान दिलेलं आहे. आणि आतापर्यंत शाळेत यायला तयार नसलेलं हे पोरगं अचानक रोज शाळेत यायला लागलं. आता त्याला कुणी ब्राऊन म्हणून चिडवत नव्हतं, पण आपल्या रंगाचा त्याला हेवा वाटायला लागला होता. आणि त्याच वेळेस त्या टीचरनं सांगितलं, बाबांनो तुम्ही सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहात, वेगवेगळ्या प्रदेशात जन्माला आला, तुमच्या भाषा वेगळ्या असतील, तुमची संस्कृती वेगळी असेल, तुमचं राहणीमान वेगळं असेल, पण हे वेगळेपण हेच आपलं माणूस असणं आहे. आपण सगळे जर एकमेकांपेक्षा वेगळे नसतो तर आपण माणूस नसतो. आपण वेगळे आहोत म्हणूनच माणूस आहोत. यंत्र सगळी सारखी दिसतात, एकाच कंपनीतनं बाहेर पडणाऱ्या सगळ्या गाड्या सारख्या दिसतात, पण आपण माणसं आहोत आणि आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. आपलं वेगळेपण ज्या दिवशी आपल्याला ओळखता येईल ना मित्रांनो, त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. फक्त आपल्याला आपल्यातलं वेगळेपण ओळखता आलं पाहिजे.